हो का? आणि त्याचा फांगडाच बघा किती मोठा. गौरांश सुद्धा मस्त खाल्लं. स्पेशल चिंबोरी.
राम मारुती मनाली अंजनी दूत
हनुमान मारुती वनारी अंजनी सुत रामदूता.
अंजना महाबली वानराता नकला उठे शेतकारी शकार्थ दूतवन नायका ध्यानाधारी रूप चंद्राजपतंत्र पाताल देवता.
Any time phone. गरम आहे का? गरम नाही वाटतं. पालना बघा कसा झोका पालतो बघा एक. गौरांशला दाखवलं होईल. ह्याच्यात काय निघालंय बघू शकता. चॉकलेट आहे याच्यामध्ये आणि आतमधून पुरा पोकळ आहे असा. आता हे सेंटाची मुंडी होती ती आतमध्ये टाकले बघा. तर हे असं टाकलंय आतमध्ये. छान लागतंय का? चला टाका बंद करा. उद्या थोडं थोडं द्यायचं सगळ्यांना. तर हे निघालंय असं. हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहेत सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आज लवकर कामं झालेले आहेत, म्हणजे दहा वाजलेत आणि बेड वगैरे आवरून झाडू मारून कपडे धुवून झालेले आहेत. आणि गौरांश आणि हे गेलेत सकाळी सकाळी मच्छी आणायला आणि गौरांशला डॉक्टरकडे सुद्धा न्यायचं होतं, कारण त्याच्यावर पायावर ना असं वेगळंच म्हणजे पहिल्यापासूनच उठलं आहे ते असं. आता थंडीमध्ये कसं कडक कडक होतं आणि असं काळा काळा डाग राहिला आहे दोन्ही मांड्यांवर पायाच्या. तर मग त्याला तिथं घेऊन गेले ते सकाळ सकाळी आणि मच्छीसुद्धा आणायची, तर ते सुद्धा होईल. तर सकाळी सात वाजता उठवलं आहे विचारायला, मग उठत नव्हता तरी पण उठला. आता फ्रीजवरचं मला थोडं साफ करायचं आहे, तर ते करून घेते. देवांच्या रूमची ती खिडकीची जाळी होती ती धुवून टाकली आहे, एवढी घाण होती ना, डेंजर घाण होती. आता इकडचा फॅनसुद्धा मला यांना साफ करायला सांगायचं आहे, बघूया. आणि आमच्या इथं शताब्दी हॉस्पिटल आहे, तर तिथंसुद्धा इमर्जन्सीमध्ये नाव देऊन ठेवायचं आहे मला. तर आता हे आले, बघूया किती वाजता येतात तशा त्याच्यावर आहे, कारण साडेबाराला गौरांची स्कूलसुद्धा आहे.
ज- तर साडेबारापर्यंत आले तर त्याला स्कूलमध्ये सोडून मग निघायला लागेल. बघूया कसं काय होतंय ते तुम्हाला समजेलच. आणि आता मी फ्रीज साफ करून घेते पटकन. थोडं थोडं जे खालचं खालचं आहे ते मला करायला भेटते तेवढं करून घेते. मान्य वगैरे तर मी साफ केलेले आहेत. आता वरच्या ते मला चढायला जरा भीती वाटते, त्याच्यामुळं वरच्या नाही चढत मी, इकडच्या तीन त्या साफ केलेल्या आहेत. आता फ्रीजवरचं करते. फ्रीजवरचं कधीपासून केलंच नव्हतं मी, एकदम धूळ बसलेली आहे, त्याच्यामुळं आता फ्रीजवरचं साफ करून घेते पटकन. चलो.
तर आता माझी साफसफाईला सुरुवात झालेली आहे. तर पहिले कचऱ्याची गाडी आलेली म्हणून कचऱ्याचा डब्बा टाकला आणि फ्रीज साफ करून झाल्यावर ही जी समोरची मांडण दिसते स्टीलची ती सुद्धा थोडीशी साफ केली, म्हणजे पूर्ण साफ केली, म्हणजे पुसलं वगैरे सगळं धुवून. आणि ही लाकडाची दिसते ती एक साईड ती सुद्धा साफ केली. थोडंसं छोटा स्टूल आहे ते एवढं वरती चढून म्हणजे होईल तेवढं मी करून घेतलं.
मच्छी आणि चपाती खाल्ली? बोल. मच्छी आणि चपाती खाल्ली? छान आहे. हां, आज किती महिन्यात ना गोल मच्छी आहे, गोल मच्छी. पलटी गेले का?
हम्म, पलटी केली मगाशीच केली. झाले चपात्या पण.
इधर बन रही है चपाती. पालना बघा कसा झोका पालते बघा एक गौरांशला दाखवलं होईल है ना. चलो. तर आता आम्ही निघालेलो आहोत दवाखान्यात जायला. आमच्या इथं शताब्दी हॉस्पिटल आहे, तिथं सुद्धा बोललो नाव टाकून ठेवते एमर्जन्सीमध्ये, म्हणून इथं सुद्धा नाव टाकून ठेवते. पहिलं पहिला जरा म्हणजे भीती वाटत होती, पण बोललो जाऊ दे नाव तर टाकून ठेवते. तर आज यांना सुट्टी आहे आणि हे सुद्धा लवकर आले, काहीतरी साडेदहा पावणे अकरा वाजता आले. आणि तिथल्या कामात एक यांचा मित्र आहे, त्यांनी गौरांशला चॉकलेट वगैरे दिले, मस्त मज्जा केली गौरांशनी. आणि आता निघालो, त्याची तयारी वगैरे करून ठेवले. भाऊ आता जातील सोडायला, कारण आम्ही निघालो बारा दहा वाजता आणि शाळा आहे साडेबाराची, तर एवढ्या लवकर सोडून काय फायदा नाही. त्याच्यामुळे मग भाऊ जातील त्याला सोडायला. तयारी वगैरे सगळं करून आले, डबे वगैरे टाकून आले, भरून आले. मग आता यांना सुट्टी आहे तर मग बोलो हॉस्पिटलमध्ये जरा जाऊन येतो. तर मी काय खाल्लं नाही, तर वडापाव सांगितला. इथं इथं भेटतो एक वडापाववाला, छान आहे.
तर तिथं हे वडापाव आणायला गेलेत, तर आल्यावर खात खात जातो. याला ब्लॉग कंटिन्यू करते. आलेले आहेत बघा वडापाव घेऊन, कुठं दिसतात. हम्म. फोन आमचा काय सुटत नाही, एनी टाइम आमचा फोन असते. बघा बघा, एनी टाइम फोन. गरम आहे का?
हा,
गरम नाही वाटतं,
कसं आहे?
गरम आहे.
आहे ना, बरं झालं, चल.
चला वडापाव एन्जॉय करते आता.
बरं झालं, गरम आहे रे बाबा.
मिरची Is must, मिरची लागते मला.
आणले ना. Is must, म्हणून मस्ट साठी मिरची is must. तेव्हा कुठं आहे सचिन भाईने काल हे घेतले, काय बोलतात तिला, लय मोठी असते ती फॉर्च्युनर.
हम्म. चलो पटकन खाऊ दे. आला हॉस्पिटल झालं आणि आमचं कामच झालं नाही, म्हणजे दवाखान्यात गेलेलं तर नावच नाही घेतला, कारण सोमवारचा म्हणजे दिवस आहे नाव घ्यायचा. तर आता बघूया सोमवारी तर येत चाललेत फिरायला, बघू आता कधी होते. आता अंगणवाडीत बोलवलं तर तिथं जाऊन येते पटकन.
क
गौरांश आला चार वाजता आणि आता अभ्यासाला बसवलेला आहे त्याला.
न व
किती छान अभ्यास केला बघा.
व त
त त जागा नाही.
हाय.
आता दाखव द्या किती छान अक्षर काढलाय. असं स्कूलमध्ये काढायचं अक्षर छान, इकडं तिकडं बिलकुल बघायचं नाही. बघा अक्षर बघा गौरांचं किती छान काढलंय आज. त्यांची त्यांना चित्र काढायची, त्यांची त्यांनीच लिहायची हे ना.
अ दे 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 म्हणून एक मिनिट थांब.
किती छान अभ्यास केलाय गौरांशने. अजून काढायचे चित्र आहे ना सोनू? काय
ती वाटीने काढली,
थांब तुला सांगते, अजून आहेत.
वाटीने काढली.
झोपलाय लवकर उठलेला. अय्यो चादरी बिदरी घेऊन झोपलाय सोनू. सहा वाजले आता, उठ चल. आता झोपून दिला ना जरासा, आता उठ. ए सोना उठ.
आता सहा वाजले सोनू, उठ. या ये शहाणा पोरगा, उठ चल पटकन, मग भाकरी कर. आता बघा सहाला दहा मिनटं आहेत आणि अजून झोपलाय, अजून उठला ना, म्हणजे सव्वा पाच वाजता झोपलाय तो, कारण तो पप्पाने लवकर उठवलेलं त्याला, दवाखान्यात सुद्धा न्यायचं होतं आणि मच्छीसुद्धा घ्यायची होती म्हणून लवकर उठलेलं, जसं मी सकाळी सांगितलं तसं. तर तरी येताना गाडीत झोपला बोलले पंधरा वीस मिनटं, मला वाटलं झाली असेल झोप, आता आला आणि मग तिकडे जाऊन झोपलाय. तरी सव्वा पाच वाजल्यापासून आता सहा वाजायला आले, आता झोपून दिला. मी बोललं थोडंसं झोपू दे, जाऊ दे, उद्या नाही तरी शनिवार सुट्टी आहे. तर आता उठवते त्याला, काहीतरी देते खायला. आणि इकडं माझ्या भाकरीसुद्धा मस्त झाल्या आणि धुतलेले तांदूळ होते ना, म्हणजे पहिले पहिले आता काय बोलतात खालचा पीठ राहिला ना का थोडा काळं काळं होतं, पण या वर वरचं आहे आत्ताच मी दळून आणलेलं, किती मस्त आहे सफेद सफेद पीठ. तर आता आत्ताचं राशन या महिन्याचं कधी येणार आहे काय माहिती, आता दोन तीन दिवसात देईल त्याचं, मग धुवून मग मला परत द्यायला, कारण जास्त देत नाही, थोडं थोडं देतो, चार चार पाच पाच किलो, कारण दुसरं पण दळण असते म्हणून. तर आता पटकनी झाले भाकरी, तर त्याला उठवून घेते. किती लावली? हां छोटीच लावायची बस, एवढी लावतो नाकापर्यंत. कुठं लावले काय माहिती मला याने. चल ये ये बास बास, कुठं लावले काय माहिती. बास रे. आ कोणाला बस, मला नको एवढी मोठी, इथं लाव खाली, खाली लाव. हा बास चल, हा बास का नाक लाल करते माझी. चल बस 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 चल. हम्म चल बोल आता, तसं नको. हनुमान बनारी अंजनी सुत रामदूता
मारुती मनाली अंजनी सूत अंजना महाबली वानराता नगला उठे शककारी शकार्थ दूतवेन नायका ध्यानाधारी रूप चंद्राजपतंत्र पाताल देवतंत्र उपेशंत्र लेपन लोकनाथ जगन्नाथ पाननाथ पुरातन पुण्यवंत पुण्यशीला भावन परितोषकाद जांगे उचली भाव मायेची नेटला बोले कालाने काल रुद्राक्षी एकदा बापती वये मायेनु आवडे दंत मंगती नेत्राग्नी चालीला झाला मुखती ताजीला बल दत्तती दिल्ली मा मुत्तते बिल्डिंग शिवरावर्त मा
आयुष कालाग्नी ब्रह्मांडे तुझ्या ते कुल. हम्म बोल. हा हा बोल, चल चल नंतर सांग मला. किरीटे कुंडले बरी.
शिवबाला वो तो काय माझ्या माझ्यापेक्षा मोठा आहे, मी त्याच्यापेक्षा मोठा आहे.
हा चल बोल. किरीटे कुंडले बरी.
तो काय पहिलीमध्ये, मी त्याच्यापेक्षा पहिलीमध्ये एवढं कुठं काय
नाही रे बाबू बोल आता चल. आता याला काहीतरी वेगळंच आठवलंय, बोल आता. किरीटी कुंडले बरी.
सुवर्ण बाग सु
गलगटे काचोटी कंठा गिनकी नागला टकाले पर्वतायचा नेटे बाछल पातरू चपलांग होत पाहत.
चपलांग पाहता
मला बोल कुठे घ्यायचं?
हा बोल चल. पाहता मोठे महाविद्युलते परी
पा पाहता मोठे महाली दुरती परी कोटीच्या कोटी विद्वाने जे प्रावे उत्तरे कले अर्धांगी साजे छार
मद्रादी मद्रादी सारखा द्रोणो
मद्राजी सारखा दोन उत्पातीला बले आणीला मारुती नेला आला गेला मनोगती मनाशी टाकिले मागे गतीची तुलना नसे अनुपाछोनी ब्रह्मांडे भला होत जातते तयाची तुलना कैची
क्रोधे ब्रह्मांडी पाहता नसे
ब्रह्मांडी ब्रह्मांडी वादनाचे आरोग्य देखील डोळा ग्राशिले सूर्यमंडला वाढत वाढत वाढे वेदिले शून्यमंडला धनधान्य पचुडुदी पुत्र पुत्र समते नाथ पावती रूप विद्यादी अत्र पाते करुनिया भूतभेद संबंधादी रोगव्याधी समते नाचती तूतती चिंचा आनंदी भय दर्शने हे दरा पंधरा शोकी राबली बरी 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 देव निचंदेवू नित्य चंद्रा कलागुणे रामदासी अग्रगण्यू कवी गुण
वाढ पावती भूत आनंद भीम दर्शने शोभली बरी हो संख्या चंद्रकला गुणे कपिकुलासी मंडनो
रामरूपी अंतरात दर्शने ज्योतनाथाची इति श्री रामदास कुत संकट निर्जन मारुती स्तोत्र संपूर्ण.
दर्शन दर्शनासते. इति श्री रामदास कृत संकट निरसन मारुती स्तोत्र संपूर्णम.
ओम गणपते नमः.
हा तर असं गौरांश परत बोलते, थांब जरा.
भीमरूपी
तर असं गौरांशला मी हा मंदिरात मारुतीच्या आणून मारुती स्तोत्र पाठ करून झालेला आहे त्याचा.
जय हनुमान जय हनुमान ज्ञान गुण सागर जय हनुमान ज्ञान गुण सागर जय कपीश देव लोक जागर रामदूत अतुलित बलधामा अंजनी पुत्र पवन सुतनामा महावीर विक्रम बजरंगी सुमती निवार सुमती के संगी कंचन वरण दुहागी ऐसा कान कुंडल कुंचित केसा हात वज्र विराजे मांगे मुजनी चूरनी राजे सोरण कंचरी केसरी नंदन तेज प्रताप महाजगवंदन.
पहिलं मी अशीच कागदावर लिहून आणायचो आणि बोलायचो आणि मग मायापाठी तो बोलायचा. तर असं करून त्याला सुद्धा पाठ झाला, मला सुद्धा पाठ झाला. आता त्याच्यात ॲड ॲड म्हणून मी थांब सोनो हनुमान चालीसा सुद्धा पाठ करायला म्हणजे बोलायला चालू केलं. फोनमध्ये फोटो काढून आणला आहे हनुमान चालिसेचा आणि मग तो मी बोलते, थोडंसं एक कडवा पाठ आहे त्याला, बाकीचं मी बोलते, मग मायापाठी तो सुद्धा बोलतो. तर असं हे शिकवणं खूप गरजेचं आहे आत्ताच्या मुलांना. हे पाठसुद्धा राहणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं. तर मी असं करून घेते आणि छान फरक पडतो.
इथे पकड, मी कसा पकडलाय बघ. अरे पकड ना बाळा, ये याला पकड ना, नांग्याला पकड ना.
नांगे पकडणार, नांगे पकडल्यावर नाही काय नाही करणार.
अरे बांधलेलं आहे तिला, हे बघ. बरं इथं पकड, अशी पकड ना वरती.
वरती पकडणार, रश्शी आहे, रश्शी आहे ती.
नाही.
पाट्या मारायला
नाही.
अरे पिल्लू, रशी आहे ती, रशी काय करणार आहे?
नाही नाही नाही.
घाबरतय इथं तर ये.
पकड रे बाळा, काय असं करतो?
नाही नाही.
कसला आग्रही रे तो मग.
ये रशी पकडायची आहे ती.
नाही.
रशी पकडायची बघ.
दे इकडे, मी पकडते.
नाही.
धर पकड. हे बघ, आई पकडते आणि तू का पकड.
बघ जा, नुसती रशी पकड.
नाही. नाही.
रशी पकड ना बाळा अशी.
याडाच आहे, जर रशी पकड नुसती.
ये. माझ्या हाताला पकड, माझ्या हाताला पकड, चल.
काय?
काय?
आता जेवलेलो आहे, नऊ वाजलेत. एवढं मस्त जेवलोय ना. गौरांश पण खूप छान जेवला आणि चिंबोऱ्यांचं कालवण होतं, मी तर खाल्ली नाही कारण गरम असते त्याच्यामुळं. मी फक्त रस्सा रस्सा खाल्ला, पण रस्सा दोन दोन तीन वेळा घेतला मी, एवढा मस्त झालाय. दाखवते मस्त मोठ्या बघितलं असेल तुम्ही मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या. आता कालवण दाखवते, मस्त झालाय. हा हो का. आणि त्याचा फांगडाच बघा किती मोठा. गौरांश सुद्धा मस्त खाल्ले. स्पेशल चिंबोरी. बघा चिंबोऱ्या पण मोठ्या मोठ्या होत्या आणि कालवण सुद्धा मस्त झालेलं आहे. तर आज संध्याकाळची स्पेशल होती चिंबोरी मस्तपैकी. अजून एवढे आहेत, उद्याचं काही जेवणाचं टेन्शन नाही. आता भांडी घासायची. चला मंडळी, वाजलेत साडे दहा, पावणे अकरा. आजचा व्लॉग इथंच एंड होतोय. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. मस्त राहा, मस्त झोपा. आता आम्ही सुद्धा झोपणार. ब्लॉग एडिट करायचा आहे मला, याला झोपवतो झोपता ब्लॉग एडिट करणार आणि मग झोपणार मी. यांना लेट होणार आहे, एक दीड वाजतील यायला, त्याच्यामुळं मी झोपणार आहे. मला झोप येते आणि आत्ता मला बेकार झोप येते त्याच्यामुळं. चलो.